Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज तालुक्यातील डोणगाव फाटा व पिंपळगाव फाटा येथे ओबीसी आरक्षण बचावासाठी केला रास्ता रोको. केज तालुक्यातील डोणगाव फाटा येथे रस्त्यावर टायर पेटवून देऊन रस्ता रोको करण्यात आला, तर दुसऱ्या ठिकाणी पिंपळगाव फाटा येथे देखील रास्ता रोको करण्यात आला. दोन्ही ठिकाणी ओबीसी आरक्षण बचावासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. याबाबतची सविस्तर माहिती अशी की वडीगोद्री येथे ओबीसी आरक्षण बचावासाठी गेल्या अनेक दिवसांपासून लक्ष्मण हाके व नवनाथ आबा वाघमारे यांचे उपोषण चालू आहे. या उपोषणाची शासनाने दखल घेतली नाही अशा भावना उपोषण चालू केल्यापासून एकाही शासनातील मंत्री अथवा कोणी प्रशासकीय अधिकारी यांनी या उपोषणाची दखल घेतली नाही. शासन हे ओबीसी समाजावर दुजाभाव करत आहे. या अनुषंगाने अनेक ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. त्याचाच भाग म्हणून दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी केज तालुक्यातील डोणगाव फाटा येथे ओबीसी समाज बांधव एकत्र येत रस्त्यावर टायर पेटवून देऊन घोषणाबाजी करत एक तास रास्ता रोको करण्यात आला. तर तालुक्यातील पिंपळगाव फाटा येथे देखील एक तास ओबीसी समाज बांधवांनी रास्ता रोको केला आहे. यावेळी दोन्ही ठिकाणी ओबीसी समाज बांधव मोठ्या प्रमाणात या रास्ता रोकोमध्ये सहभागी होते. या दोन्ही रास्ता रोकोमध्ये पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी तात्या गवळी, डोणगाव, बीड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.